नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी शक्ती प्रदर्शनाद्वारे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी अकरा वाजताच्या सुमारास संजय टाउन हॉल परिसरातून रॅलीद्वारे त्यांनी सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील नेते आणि कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. जवळपास पंधरा ते वीस हजार महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांची उपस्थिती या रॅलीमध्ये दिसून आली.
अपेक्षितपेक्षा जास्त आठ तालुक्यातून लोकांची, म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहेत, नेते आहे आणि कार्यकर्ते आहे, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिले नाही, पुढे बघत होतो, पुढेही गर्दी होते, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरलं.
बैलगाडीतून जाताना कसं वाटत होतं तुम्हाला?
खरं तर बैलगाडीतून जाणं म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे इथे ते महत्वाचे प्रश्न आहे आणि माझे आजोबाई शेतकरी होते, वडिलांनी शेती शेती केली आहे आणि नवीन काय वाटलं नाही, पहिलेही प्रवास केला आहे, पण निश्चितपणे आम्ही जीप जी ओपन जीपमध्ये केलं प्रवास, बैलगाडीतही प्रवास केलं, पायी थोडं चाललो, लोकांमध्ये चाललो मी तर तर खरं वेगळा आनंदाचा उत्सव होता हा आणि आज सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांचा आभार.
Maharashtra TV twenty four साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.